खंडालाय बुद्रुक येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत चोरी, पस्तीस हजारांचे लॅपटॉप व दोन हजार रुपये रोख रक्कम लंपास. धुळे तालुक्यातील खंडलाय बुद्रुक येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नेहमीप्रमाणे शिक्षक शाळेत आले असता मुख्याध्यापक कार्यालयाच्या दरवाजाचे कुलूप तोडलेले आढळून आले. मुख्याध्यापक व शिक्षकांनी कार्यालयाची पाहणी केली असता कपाटातील सुमारे पस्तीस हजार रुपये किमतीचे लॅपटॉप तसेच दोन हजार रुपये रोख रक्कम चोरीस गेल्याचं निदर्शनास आले. विशेष म्हणजे चोरी करताना वापरलेला पाना, लोखंडी हत्यार चोरट्यांनी मुख्याध्यापकांच्याच टेबलावर टाकून पळ काढल्याचं आढळले. या घटनेमुळे परिसरात संताप व्यक्त केला जात असून भुरट्या चोरांचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. याबाबत ग्रामपंचायत गटप्रमुख आबा पगारे यांनी तीव्र शब्दात प्रतिक्रिया देताना म्हटलं, ज्या शाळेत शिकले त्या शाळेत चोरी करणे म्हणजे स्वतःच्या आईवडिलांची व नातेवाईकांची अब्रूहनन आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान जिल्हा परिषद शाळा शालेय शिक्षण समिती अध्यक्ष श्री कैलास झालटे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर आबा पगारे यांच्या समवेत तालुका पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस प्रशासनाकडून होत आहे. Mdtv news तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.